नमस्कार मित्रांनो, नुकतेच दहावी पास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर महाज्योती या नागपूर या संस्थेतर्फे पुढील दोन हजार सव्वीसमध्ये होणाऱ्या M H T C E T, J double E किंवा नीट या परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मोफत टॅब तसेच पुस्तके आणि सहा जी बी इंटरनेट डेली अशा पद्धतीची ही योजना आहे. या अंतर्गत तुम्ही फॉर्म भरून या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर यासाठी नेमकं रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करायचं, यासाठी कोणते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, अटी काय असणार आहेत, पात्रता काय असणार आहेत, यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत, तसेच याचं जे काही सिलेक्शन आहे ते कशा पद्धतीने झाल्यानंतर कशा पद्धतीने तुम्हाला याचं टॅबचं वितरण होणार आहे इत्यादी प्रकारची ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती उपयुक्त आणि महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. तसेच आपला व्हॉट्सअप आणि टेलिग्रामचं चॅनल आहे, या संदर्भात तुम्हाला काही अपडेट आली तर तुम्हाला त्या ठिकाणी कळवण्यात येईल, त्यामुळे ती चॅनलसुद्धा जॉईन करा. तर मित्रांनो पाहू शकता अशा पद्धतीची नोटीस आलेली आहे. J double E NEET M H T C E T batch दोन हजार सव्वीसकरिता पूर्व प्रशिक्षणासाठी अर्ज मागवण्यात येत आहे महाराष्ट्र राज्यातील O B C, V J N T आणि एस बी सीच्या विद्यार्थ्यांकडून. या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना मोफत प्रशिक्षण, टॅब आणि सहा जी बी इंटरनेट प्रतिदिवस अशा पद्धतीचा लाभ मिळणार आहे. यासाठी कोणते विद्यार्थी पात्र आहेत तर महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा विद्यार्थी, त्यानंतर O B C, V J N T आणि एस बी सी कॅटेगरीमधलेच विद्यार्थी यासाठी अर्ज करू शकतात. दोन हजार चोवीसमध्ये दहावीची परीक्षा उत्तीर्ण झालेले विद्यार्थी सदर प्रशिक्षणाकरिता पात्र राहतील. त्यानंतर विद्यार्थी हा विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला असावा, याबाबत कागदपत्रे त्यांना लागणारे बोनाफाईड आणि ॲडमिशन रिसिप्ट. विद्यार्थ्यांची निवड हा दहावीच्या परीक्षेत प्राप्त टक्केवारी तसेच सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षणानुसार होईल. इयत्ता दहावीमध्ये शहरी भागातील विद्यार्थ्यांकरिता सत्तर टक्के यापेक्षा जास्त गुण असणे आवश्यक आहे. तसेच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना साठ टक्के ही अट ठेवण्यात आलेली आहे. विद्यार्थी शहरी किंवा भागा ग्रामीण भागातील हे त्यांच्या आधार कार्डच्या पत्त्यावरून ठरवण्यात येणार आहे. त्यानंतर पुढे आता कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी, तर यामध्ये तुमचं आधार कार्ड दोन्ही बाजू लागणार आहेत. त्यानंतर रहिवासी दाखला म्हणजे domicile certificate, caste certificate, non criminal valid लागणार आहे. दहावीची मार्कशीट किंवा बोर्ड सर्टिफिकेट आणि विज्ञान शाखेत प्रवेश घेतले तर बोनाफाईड आणि ॲडमिशन पावती. दिव्यांग असल्यास जे काही डिसॅबिलिटी सर्टिफिकेट आणि अनाथ असेल तर ऑर्फनचं सर्टिफिकेट. यापैकी कोणतं डॉक्युमेंट तुमचं काढायचं राहिलं असेल तर आपली प्लेलिस्ट आहे ती तुम्ही पाहून तुमचे यापैकी कोणतं डॉक्युमेंट राहिलं असेल तर घर बसल्या काढू शकता. त्यानंतर इथे जे काही आरक्षण आहे ते पाहू शकता. O B C, V J N T, S B C कशा पद्धतीने आरक्षण देण्यात आलेलं आहे, किती टक्के आरक्षण आहे. त्यानंतर तीस टक्के जागा महिलांसाठी, दिव्यांगाकरिता चार टक्के, अनाथांसाठी एक टक्के जागा आरक्षित आहे. शहरी तसेच ग्रामीण भागाकरिता विद्यार्थ्यांची निवड संख्या सध्या डिक्लेअर करण्यात आलेली नाही, नंतर संचालक मंडळाच्या बैठकीत ठरवण्यात येईल. ऑनलाईन वेबसाईट दिलेली आहे फॉर्म भरण्यासाठी. अंतिम दिनांक दहा जुलै आहे. डेट वाढवण्यात आली तर तुम्हाला कळवण्यात येईल ग्रुपच्या माध्यमातून. त्यानंतर ईमेल I D आणि मोबाईल नंबर दिलेला आहे. काही अडचणी असेल तर तुम्ही इथे कॉन्टॅक्ट करू शकता. रजिस्ट्रेशन करण्यासाठी वेबसाईट आहे, इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे, सबमिट करायचा आहे.
ओ टी पी येईल, ओ टी पी टाकून सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर आता तुम्हाला पर्सनल माहिती भरायची आहे. यामध्ये ॲप्लिकंट फुल नेम, त्यानंतर मिडल नेम आणि लास्ट नेम टाकून घ्यायचा आहे. त्या स्कीम पाहू शकता कोणती सिलेक्ट केलेली आहे तुम्ही. त्यानंतर फादर डिटेल टाकत असताना फादरचं फर्स्ट नेम, त्यानंतर फादरचं मिडल नेम आणि फादरचं लास्ट नेम. जेंडर सिलेक्ट करायचं आहे, मेल किंवा फिमेल. त्यानंतर डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. तुम्ही अनाथ असाल, आर you orphan, तर यस करायचं आहे. यस केल्यानंतर तुम्ही बाजूची माहिती भरू शकता. नसल अनाथ तर नो करायचं. त्यानंतर डिसेबिलिटी असेल, दिव्यांग उमेदवार असाल तर यस करू शकता, नसेल तर नो ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. असेल तर त्याची डिटेल देऊ शकता, कशा अंतर्गत तुम्ही इथे दिव्यांग आहात. सोशल कॅटेगरीमध्ये यायचं आहे. खाली तुमची कॅटेगरी सिलेक्ट करून घ्यायची आहे. O B C, V J N T, S B C कोणती कॅटेगरी आहे. त्यानंतर कॅटेगरी सिलेक्ट केल्यानंतर तुमची कास्ट दिसेल. त्या कास्टमध्ये कोणकोणत्या कास्ट येतात या कॅटेगरीमध्ये, ते कास्ट तुम्हाला कास्टच्या लिस्टमधून तुमची कास्ट सिलेक्ट करून घ्यायची आहे. कास्ट सिलेक्ट केल्यानंतर खाली यायचं आहे, नॅशनॅलिटी इंडियन राहणार आहे. त्यानंतर डोमिशियलमध्ये तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. इन्कम ग्रुपमध्ये नॉन क्रिमिनल सिलेक्ट करायचा आहे. आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर नॅशनॅलिटीमध्ये इंडियन येईल. त्यानंतर डोमिशियलमध्ये तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, महाराष्ट्र ऑटोमॅटिक येईल. त्यानंतर ग्रामीण भागामध्ये राहता की शहरी भागामध्ये तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. शहरी भागामध्ये राहत असाल तर अर्बन सिलेक्ट करा, ग्रामीणमध्ये राहत असाल तर रुरल. त्यानंतर प्रेझेंट ॲड्रेस द्यायचा आहे तुमचा. त्यासाठी तुम्हाला तुमचा डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुमचा तालुका, तहसील सिलेक्ट करायची आहे. गावाचं नाव टाकायचं आहे. वार्ड नंबर, शहरी भागामध्ये असेल तर वार्ड नंबर देऊ शकता. त्यानंतर हाऊस नंबर माहिती असेल तर ते टाकू शकता. त्यानंतर रोडचं नाव, पिनकोड इत्यादी माहिती टाकायची आहे. त्यानंतर करंट ॲड्रेस आणि प्रेझेंट ॲड्रेस किंवा परमनंट ॲड्रेस तुमचा सेम असेल तर तुम्ही या चेकबॉक्सवरती टिक करू शकता. ऑटोमॅटिक खाली ॲड्रेस येऊन जाईल. त्यानंतर मोबाईल नंबर ऑटोमॅटिक येईल, रजिस्ट्रेशन करताना दिला होता. अल्टरनेट नंबर असेल तर देऊ शकता. ईमेल I D टाकायची आहे. एवढी माहिती टाकल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं. संपूर्ण माहिती भरलेली आहे मी आता या ठिकाणी. आणि त्यानंतर माहिती भरल्यानंतर एकदा परत एकदा चेक करून घ्यायची आहे माहिती आणि नंतर तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट करायचं. त्यानंतर एज्युकेशनल डिटेलमध्ये शाळेचं नाव आणि ॲड्रेस, त्यानंतर बोर्ड कोणतं होतं ते सिलेक्ट करायचं आहे, पासिंग इयर सिलेक्ट करायचं आणि पर्सेंटेज, एवढी माहिती तुम्हाला दहावीची टाकायची आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमची एज्युकेशनल डिटेल्स सेव्ह होऊन जाईल. आता तुम्ही डॉक्युमेंट सेक्शनमध्ये आलेले आहे. इथे तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे पासपोर्ट साईजचा. चूज फाईलवरती क्लिक करून अपलोड इमेजवरती क्लिक करायचं आहे. निळ्या रंगाच्या फोटो अपलोड होऊन जाईल. त्यानंतर सिग्नेचर याची साईजसुद्धा दिलेली आहे, इथे दोनशे के बीपर्यंत अपलोड करू शकता. त्यानंतर बाकी खाली डॉक्युमेंट जे आहे ते इतर डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला स्टुडंटचा आधार कार्ड दोनशे के बीपर्यंत अपलोड करायचं आहे. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट आहे, मॅन्डेटरी आहे. फक्त जे काही ऑर्फन आहे त्यांना कास्ट सर्टिफिकेट लागणार नाही. Non criminal, valid non criminal upload करायचं आहे. नॉन क्रिमिनल कसं काढायचं व्हिडिओ बनवलेला आहे. दोनशे के बीपर्यंत अपलोड करू शकता. दहावीची मार्कशीट किंवा बोर्ड सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. त्यानंतर अकरावीची मार्कशीट आणि अकरावीचं बोनाफाईड सर्टिफिकेट, अकरावीची मार्कशीट सॉरी अकरावीची ॲडमिशन पावती आणि अकरावीचं बोनाफाईड सर्टिफिकेट हे अपलोड करायचं आहे. हे दोन डॉक्युमेंट. त्यानंतर डोमेसाईल सर्टिफिकेट इथे मॅन्डेटरी नाही आहे, परंतु तुम्हाला हे सुद्धा अपलोड करून घ्या. आपण व्हिडिओ बनवलेला आहे कशा पद्धतीने करायचं. त्यानंतर complete your form to final submit या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर संपूर्ण तुमचे डॉक्युमेंट एकदा पाहायला मिळेल. डिक्लेरेशन ॲक्सेप्ट करायचं आहे आणि फायनल सबमिटवरती क्लिक करायचं आहे. फायनल सबमिटवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे प्रिंटचं ऑप्शन दिसेल. प्रिंट ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला फॉर्म प्रिंट करून घ्यायचा आहे आणि सेव्ह करून ठेवायचा आहे. त्यानंतर काही दिवसानंतर याची सिलेक्शनची विद्यार्थ्यां ज्यांचं सिलेक्शन झालं त्यांची यादी पब्लिश करण्यात येईल वेबसाईटवरती.
ज्यांचं यादीमध्ये नाव असेल त्यांना जे काही टॅब आहे ते मिळेल. त्यासाठी त्यांना कॉल येईल, जिल्ह्याच्या ठिकाणी एक कार्यक्रम घेण्यात येईल आणि जे काही प्रतिष्ठित व्यक्तीच्या हस्ते त्यांना देण्यात येईल टॅब. तर अशा पद्धतीची मित्रांनो माहिती आहे. का अडचण असली तर कमेंट करून विचारू शकता. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.